मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, खूप चांगला असा वासरू पलतोय जांभिवलीकरांचा. आज या वासराची आपण सर्व माहिती घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा ना.
नमस्कार. मनीष पाटील, जांभिवली.
जांभिवली.
हा,
आणि खूप चांगला वासरू पलतंय, मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या गाड्या पण झाल्यात. वासराची माहिती द्या ना संपूर्ण.
वासराचे म्हणजे वासरू अजून आदत आहे, पण तो आदतमध्ये सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या खेळून बसला आता.
आणि कुठून घेतला, काय कितीला घेतला, काय खरेदीचा काय,
बैल आम्ही कर्जतमधून घेतलाय, सावेलीमधून, अलकस पटेलकडून, आणि 1,61,000ची खरेदी आहे त्याची.
आणि घेतला तेव्हा किती, म्हणजे तो छोटा म्हणजे किती महिने झाले घेऊन तुम्हाला?
आम्हाला घेऊन आता तरी पण आता वर्ष होईल, म्हणजे आता 7-8 महिन्याचा होता तेव्हा आम्ही घेतलाय.
7-8 महिन्याचा होता.
हा,
आणि काय बघून असा घेतला, म्हणजे असा खिल्लार जातीचा आहे वासरू,
खिल्लार जातच आहे, खिल्लार फेल जात नाही, आणि आम्हाला वाईटच वासरू पाहिजे होता, आम्ही तो घेतला.
अतिशय चांगला असा मुंबई बिंजोरमध्ये ना आता चर्चा आहे वासराची, पण कुठेतरी सोशल मीडियावर तो कमी दिसतोय.
नक्कीच
याच्या मागचं कारण म्हणजे तुम्ही आता मुलाखती खूप कमी दिल्यात, आज पहिल्यांदाच मुलाखत होतंय.
हो.
आज याच्या भरपूर साऱ्या लढती झाल्यात, काही लढती आठवणीच्या सांगा, भले समोरच्या गाडीचं नाव नका घेऊ तरी चालेल.
त्या दिवशी एक झाली आमची खाड्याच्या पाडला, म्हणजे 99% पब्लिक बोलत होती का तुम्हाला गाडी भेटणार नाही.
बरोबर आहे. पायऱ्यात सांगा ना कुठल्या कुठल्या आतापर्यंत झालेला पायरा,
पहिरा म्हणजे आम्ही जास्त करून आता मॅगीमध्ये पळाला, वालिवलीचा मॅगी झाला, बुगाटीमध्ये पळाला, अजून चांगल्या चांगल्या पैऱ्यात पळालाय. अजून आपला एक्सेलचा संजयामध्ये पळाला, बारक्या पाटीलच्या.
आणि गाडी एक्झॅक्टली कुठल्या नावाने गाडी पळते याची?
गाडी म्हणजे कैलासवासी पांडुरंग रामा पाटील आणि रमेश पांडुरंग पाटील जांभिवली या नावाने गाडी पळते.
या नावाने गाडी पळते. पण वासरामध्ये खूप चांगली धमक आहे, लवकर मला वाटतं नंबरामध्ये गाडी तुमची दिसणार आहे.
100%.
तुमची मेहनत घेतात सर्व मुलं. आता तुम्ही म्हणतात एक वर्ष तुमच्या दावणीला आलाय, घेतला तेव्हा 6-7 महिन्याचा होता, मग खूप सारे तुम्ही कष्ट घेतले त्याच्या मागं आणि त्या कष्टाचं फल देतो तुम्हाला आता तो.
हो, नक्कीच देतो. सगळी पोरं मेहनत करतात त्याच्यावरती आणि तो कष्टाचं फळ दाखवतात.
आणि आवर्जून म्हणजे असा ड्रायव्हर किंवा सुट्टी मेकर काय बोलाल?
सुट्टी मेकर आपला असा असतात, वैभव पवार असतो, अजून असतात आपले मित्र, आणि ड्रायव्हर चंदू ड्रायव्हर असतो, आणि बाकी तो नसला तरी दुसरे ऍडजस्ट करतो आम्ही.
आणि सुंदरच्या आधी काही दावणीला बैला का सुंदरच पहिला बैल आहे तुमच्या?
सुंदरच्या आधी पण बैल आहेत घरी, कन्या बैल आहे, अजून एक वासरू सुद्धा आहे. आणि आमचा एक तो पहिले होता तो चेंडा, सगळ्यात जास्ती नाव त्याने केलं आमचा चेंड्या,
चेंडेने नाव केलं, म्हणजे त्याचा आशीर्वाद घेऊन सुंदर घडतोय आता.
त्याच्या आशीर्वादाने घडतोय.
आणि मला वाटतं आज पण खूप चांगला मैदान बनवलेलं तुम्ही आलेला आहात. आता मगाशीच दादा मला म्हणाले की खूप चांगला वासरू पळतोय, तर पल कसा आहे म्हणजे याचा काय बोलाल, म्हणजे पलाला कसं आहे का? काही बैलं असतात ती खालून खूप स्पीड लागते, पुढे येऊन कमी होतात, पण याचा स्पीड कसा आहे?
पळ म्हणजे त्याचा स्पीड म्हणजे जेवढा बाजूचा बैल पळेल तेवढा तो पळणार. किती मोठा बैल असला ना तरी त्याला कमी पडणार नाही पुढं तो.
एखादी गाडी सांगा ना की आज आम्हाला ही गाडी भेटणार नाही पण ती करून दाखवली यांनी.
तीच त्या दिवशी बोललो आता मागच्या अड्ड्यातली गाडी 99% पब्लिक त्यांच्या साईडला होती, नाव नाही घेत आता.
बरोबर आहे. आणि मला वाटतं ती गाडी पण खूप मजा. आपल्या मुंबईचा बिंजोर असा आहे ना, जरी तुमची आज जी गाडी झालेली आहे उद्या त्यांच्या पायऱ्यात पण तुम्ही दिसू शकतात.
नक्कीच त्यांच्या पैऱ्यात पण आम्ही पळू, शर्यत पण खेळू.
बरोबर आहे. मुंबई बिंजोरला जो खेळ चाललाय आपला, एक चांगलासा गाडा मालकांचा तुमचा सहयोग आहे गाडा मालकांचा, या खेळाबद्दल काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
खेळ तर असा चांगलाच आहे आणि आपली म्हणजे कमिटी अखिल भारतीय ठाणा रायगड पालघर त्यांचा पण आता चांगला निर्णय घेतात ते, त्याच्यामुळे आपला खेळ चांगला चाललाय.
वासराबद्दल अजून माहिती द्या. म्हणजे जो वासरू तुम्ही आता घेतला म्हणतात तुम्ही 7 महिन्याचा होता, तर हा घेऊन देण्यामागे कोण म्हणजे मध्ये होता किंवा काय तुम्ही असं बघू?
मधी म्हणजे मी या अड्ड्यातच वासरू बघितला होता, मी स्वतःच बघितला होता, तर तो मला आवडला, मी त्यांना डायरेक्ट विचारला, तर ते आधी नाही बोलत होते, पण मी त्यांचा नंबर घेऊन ठेवला होता, पण ते नंतर बोलले द्यायचा तर तुम्हालाच देणार.
बरोबर आहे. आणि आता पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या येतील, कारण खूप चांगली गती लावतात, तर मग पायऱ्यामध्ये पण भेटणार का प्रत्येकाला?
प्रत्येकाला पैरा भेटणार आणि जे जे आम्हाला पैरा देत पण नव्हतं ते पण आज फोन करतात पैऱ्यासाठी, पण आम्ही त्यांना पण बैल देणार.
आणि त्यांना बरोबर आहे. कुठेतरी हा खेळ चांगला चाललाय आपला.
हा,
जी मैदानं होतात काही आयोजक आता बघतो तुम्ही खूप चांगले आता बक्षिसं ठेवतात, हे सन्मान चिन्ह ठेवतात, एक आठवण म्हणून राहून जातो. आता काही मोठ्या लढती होतात त्यांना लवकरच म्हणजे अशी मला वाटतं तुमच्या पण सुंदर जी एखादी मोठी लढत होईल आणि आठवणीचं काहीतरी तुम्हाला भेटून जाईल. आजचा हा बोनिवलीचा मैदान जो आपले किशोर आनंद पाटील यांच्या नावाने भरतोय, या मैदानाविषयी काय बोलाल, काय आठवणी या मैदानाच्या?
बोनिलचं मैदान भारीच आहे, आमच्या घरचाच मैदान आहे, तसा बोनिलचं मैदान बघायला गेलं तर चांगला होतो मैदान.
आणि आता आता आज या मैदानामध्ये आले, याच्या आधी कुठला तर मैदान तो झाला, याचा मैदान कुठला झाला त्याच्यानंतर म्हणजे भरपूर दिवसाचा आराम दिलाय तुम्ही,
याच्या आधी खाड्याच्या बाहेरला मैदान झाला त्याचा. हा, त्याला म्हणजे 7 दिवस 10 दिवसाच्या गॅपवरतीच काढतो आम्ही, आदत आहे म्हणून लवकर काढत नाही त्याला, 7 दिवस 10 दिवसाच्या गॅपवरच काढतो.
आदत आहे. बरोबर आहे. या सर्वांबद्दल काय बोलाल जे तुमच्या पाठीशी नेहमी उभे असतात?
आज त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आहे, ते नसेल तर काय होणार नाही.
प्रत्येक जण गाडा मालक ना कुठेतरी एक पाठिंबा म्हणून एक कुठल्या तरी गाडा मालक एक आदर्श म्हणून कोणाचं नाव घ्याल तुम्ही?
आदर्श म्हणजे आमचाच किशोर तात्या पाटील बोनिवली.
बोनिवली, म्हणजे कुठेतरी त्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही हा खेळ पुढे टिकवणार.
हा, खेळ पुढे चालला आणि कैलासवासी पांडुरंग रामा पाटील यांच्या आशीर्वादाने चालला आता.
बरोबर आहे. चालेल, चांगल्या असं लढती होतात आणि चांगली पण माहिती दिली तुम्ही. वासरामध्ये चांगली धमक आहे, लवकर तुमचा वासरू नंबरात पालेल. माझ्या चॅनलवर तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
नक्कीच, धन्यवाद.